दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, लेंगरे गावचे सुपुत्र, राजकीय व सामाजिक क्षेत्रात अग्रभागी असणारे माननीय दिगंबर भैया शिवाजी मोहिते सरकार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलास बापू पाटील, चेअरमन, मंगरुळ विकास सहकारी सोसायटी, मंगरुळ. भाऊ हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व, खासदार पाटील यांचे वक्तव्य. काल खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त तालुका नगर वाचनालय येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी अभिवादन करण्यासाठी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील उपस्थित होते. त्यांनी दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी आमदार सुहास बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्तीचे संचालक अमोल बाबर उपस्थित होते. प्रास्ताविक संदीप मुळीक यांनी केले. यावेळी बाबासाहेब मुळीक, बंडोपंत राजोपाध्ये, तात्या कोरे यांची स्मृतींना उजाळा देणारी भाषणे झाली. आभार धर्मेंद्र पवार यांनी मानले. पहा खासदार विशाल पाटील काय म्हणत आहेत.
हे सातत्यानं विटा शहराच्या विकासासाठी घडलेल्या प्रत्येक गोष्टीच्या जबाबदार असलेल्या लोकांसाठी एक जयंती किंवा पुण्यतिथीला स्मरण म्हणून एक कार्यक्रम घेतात. निश्चितच ह्या कार्यक्रमात अनिल भाऊंचं स्मरण आपल्याला एवढ्या लवकर करावं लागेल असं आपल्याला अपेक्षित नव्हतं. मात्र आज अनिल भाऊंची पंच्याहत्तरावी जयंती आणि ह्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमत असताना वकील साहेबांनी, पंतांनी राजकीय प्रवास भाऊंचा पूर्ण तुम्हाला सगळ्यांना आठवण करून दिला. निश्चितच तुम्हाला सगळ्यांना खूप जवळूनही माहिती आहे आणि आम्हालाही आमच्या कुटुंबाचे त्यांचे कुटुंबाशी खूप चांगले संबंध असल्यामुळे आम्हालाही माहीत आहेच. आणि उल्लेख केला, आमचे अनिल भाऊ पाहुणे लागतात आणि येळावी हे आमच्या वडिलांचं मावशीचं गाव आणि तिथून ते खूप जवळचे, त्यांचीही मावशी, वडिलांची मावशी या येळावीला असल्यामुळे पूर्वीपासून एक पाहुणपैचे संबंध आहेतच. पण त्याच्या पलीकडे एक संबंध वसंतदादांचे, भाऊंचे, प्रकाश बापूंचे, भाऊंचे राहिले.
आमचे वडील जोपर्यंत हयात होते त्यावेळी आम्ही जवळ संबंध पाहत होतो. अनिल भाऊ घरी यायचे, काही राजकीय विषय असले तर संबंधित चर्चा आम्ही बाजूला बसून ऐकायचो. बाजार समितीची सुद्धा, सांगली बाजार समिती निवडणुकीत सुद्धा प्रत्येक वेळेला खानापूर तालुका संघाचे सभासद मतदानाला तिथं असायचे, त्यामुळे त्यावेळेला सुद्धा प्रत्येक वेळेला राजकीय मदत ही भाऊंची व्हायची. तर खऱ्या अर्थानं ज्यावेळेला आमच्या वडिलांचं निधन झालं, प्रकाश बापू दोन हजार पाच साली वारले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला जबाबदारी राजकीय वाढली. तेव्हापासून भाऊंनी ज्या ज्या वेळेला आम्ही अडचणीत होतो त्या त्या वेळेला केलेली मदत ही कधीही न विसरण्यासारखी. म्हणून तुम्ही उल्लेख केला की विशाल, तुम्ही चांगलं एक निर्णय घेतला किंवा चांगलं त्या दिवशी काम केलं, पण ते आतून होतं. कारण जो योगदान आमच्या राजकीय आयुष्यात असेल, भाऊंमुळे आमच्या कुटुंबाला मिळाला, ते आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि सुदैवानं मला सुद्धा भाऊंचा सहवास लाभला. ते आमदार होते, नेते होते, आम्ही तरुण होतो. मात्र जिल्हा बँकेत दोन हजार पंधरा साली मला संचालक म्हणून जायची संधी मिळाली आणि जवळजवळ त्या दोन हजार पंधरा पासून आता दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ आठ नऊ वर्ष भाऊंबरोबर संचालक म्हणून काम करत असताना कसं काम करायचं, लोकांच्या काय अपेक्षा असतात आणि लोकांपर्यंत आपण कसं पोहोचायचं हे भाऊंकडनं आम्ही सारखं शिकायचो. भाऊंकडे अशी जुन्या घडलेल्या गोष्टींची, म्हणजे जसं आता वकील साहेबांनी सांगितलं की जी जुनी पिढी, जुनी काळातली लोक, तर अनिल भाऊंकडे पण सांगण्यासारख्या एवढ्या गोष्टी होत्या की वसंतदादांच्याकडे ते कधी गेले, की तुम्ही पंच्याऐंशीचा उल्लेख केला, त्या पंच्याऐंशीच्या शिष्टमंडळाची गोष्ट सुद्धा त्यांनी मला भाऊ जायच्या दोन चार दिवस आधी योगायोगानं ते जिल्हा बँकेत आले होते आणि मी माझ्या कामानिमित्त जिल्हा बँकेत गेलेलो, मीटिंग करायची नव्हती, दोन तीन दिवसच आधी, बाबा एकतीस तारखेला वारले असतील, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जिल्हा बँकेत आलेले. त्या दिवशी एमडी अजून यायचे होते म्हणून आम्ही दोघे अर्धा तास बसलो. त्या दिवशी मला ते पंच्याऐंशीचा शिष्टमंडळ मुंबईला कसं गेलं, तिकीट कसं मागितलं, काय ती गोष्ट त्या दिवशी सांगितली. प्रत्येक वेळेला वसंतदादांचा उल्लेख, आमच्या प्रकाश बापूंचा उल्लेख त्यांच्या प्रत्येक माझ्याशी चर्चेत ते आणायचे आणि सगळ्या जुन्या गोष्टी मला सांगायच्या.
आजच्या पिढीला, राजकीय पिढीला राजकारण कसं करावं, समाजकारण कसं करावं, एका आमदारांनी किंवा एका राजकीय व्यक्तीनं कसं काम केलं पाहिजे हे जर पाहायचं असेल तर अनिल भाऊंचा सामाजिक आणि राजकीय प्रवास पाहावा, शिकावा आणि त्यासारखं वागायचा प्रयत्न करावा. मी अमोलदादा आहेत, भैया आहेत, त्या दोघांकडे पाहतो की त्यांचंही कामकाज हे त्यांच्या वडिलांसारखं चालू आहे. रोज आपण टीव्हीवर पाहतो, व्हॉट्सॲपचं जग आलेलं आहे, सोशल मीडिया जग आलेलं आहे. वाटते की जे दिसते ते खपते. टीव्हीवर एखादी बातमी आली, चर्चा झाली, सोशल मीडियावर फिरलं, एखादा व्हिडिओ बनला, त्यातनं राजकारणात यश आलंय. आणि आपण पाहतो खूप लोकांना आजकाल यश मिळते. एखादी लाट आली, त्या लाटेतनं यश मिळवून गेलं. ते तात्पुरतं राजकारण यशाचं राजकारणासाठी ठरतं. ते दीर्घकाळ सातत्याने लोकांचं प्रेम मिळवून ठेवणं, कमवणं आणि आपल्या पश्चात सुद्धा ते राहणं, लोकांनी आपली आठवण काढणं, त्या पद्धतीचं राजकारण हे अनिल भाऊंनी खूप सहजपणे केलं. जे अंगवळण राजकारणाचं त्यांना लागलं. म्हणजे त्यांनी उल्लेख केला की कधी मुंबईला जायचे यायचे, सांगली सुद्धा जिल्ह्याचं ठिकाण आहे, येणं जाणं आम्हाला सुद्धा आता या तुम्हाला खोटं सांगायला नको, पण मला ज्या वेळेला फोन आला की आजच्या कार्यक्रमाला यायचं आहे, तर माझा असा ग्रह झाला की कदाचित आज सकाळी एखादा कार्यक्रम आणि असेल अनिल भाऊंच्या जयंती निमित्त, आणि मला सकाळी एकदा यायला लागणार, सकाळी येऊन परत संध्याकाळी यायला नको, दिवसातनं एकदम येणार आहे, त्या कार्यक्रमाला मला दोन्हीपैकी एक ठरवा. पुन्हा मला कळलं की माझ्या ह्या तरुण वयात सुद्धा मी आळस करतो की सांगली विटा दोनदा दिवसातनं व्हायला नको, एकदाच करावं. पण मी पाहिलेलं आहे की एक एकदा दोनदा तीनदा सुद्धा सांगलीच्या एखाद्या कार्यक्रमाला येऊन लगेच जाऊन परत येऊन अनिल भाऊंनी केलेलं काम. ज्या पद्धतीनं तरुणांना सुद्धा त्यांनी मदत केली, आमच्यासारख्यांना शिकवलं, हे भाऊ आपल्या सगळ्यांसाठी अजून काही वर्ष आपल्यात असले पाहिजे होते असं म्हटल्याशिवाय राहणार. ज्या दिवशी त्यांचं निधनाची बातमी सकाळी मी एका दौऱ्यानिमित्त बाहेर पडलो आणि फोन आला, त्यावेळे खूप मोठा धक्का बसला. निश्चितच भाऊंशी राजकीय चर्चा त्याच्या आधी सहा महिन्यापूर्वी सुरू होती. भाऊंच्या मागच्या वाढदिवसा दिवशी सुद्धा भाऊंना विट्यात भेटायला आलेलो, त्यांचे दर्शन घेतले, त्यांना त्या दिवशी सुद्धा शुभेच्छा दिल्या होत्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर एक आता पुढे आपण राजकारणात पाऊल घेणार आहे, ही लोकसभा लढणार आहे आणि भाऊ आपल्या पूर्णपणे पाठीशी राहतील ह्या अपेक्षेनं आम्ही त्या ठिकाणी बघत होतो की आता भाऊ आपल्याला अचानक भाऊंच्या धक्क्यामुळे एवढ्या आपल्या कुटुंबावर प्रेम करणारा व्यक्ती गेला, आम्हाला आता आमच्या सुद्धा भविष्याची काळजी लागायला लागली. अशी परिस्थिती त्या भाऊंच्या निधनाची बातमी आल्यावर आम्हाला आली. पण भाऊंनी एवढं करून ठेवलेलं की ह्या आमच्या निवडणुकीत सुद्धा भाऊंवर प्रेम करणाऱ्या लोकांनी खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी आमच्या घराला त्यांच्या पश्चात सुद्धा, अनिल भाऊंच्या पश्चात सुद्धा आमच्या ह्या लोकसभा निवडणुकीत भाऊंच्या विचाराच्या लोकांनी आम्हाला ह्या निवडणुकीत तारलं, हे मला ह्या ठिकाणी सांगावं लागणार. जे प्रेम त्यांनी त्यांच्या हयातीत आमच्या कुटुंबावर दिलं, त्यांच्या जाण्यानंतर सुद्धा ते प्रेम त्यांनी आमच्यावर कायम ठेवलं आणि त्यामुळेच आज खासदार म्हणून मी या ठिकाणी तुमच्या पुढे येऊ शकतो. आणि म्हणून ह्या पुढच्या काळात राजकारण कसे असो, पक्ष वेगळे आहेत, मी अपक्ष आहे, कदाचित महाविकास आघाडीचा घटक सदस्य आहे, कोण महायुतीत असेल, आज विश्वजित आहेत, रोहित दादा आहेत, आम्ही वेगवेगळ्या आघाड्या पक्षात असलो तरी ज्या जुन्या गोष्टी वकील साहेबांनी आणि पंतांनी सांगितल्या, जो इतिहास सांगितला तो इतिहास काढला तर पक्षा व्यतिरिक्त हे आम्ही जे सगळे कुटुंब आहे, हे कदम कुटुंब असेल, आर आर आबांचं असेल, बाबर कुटुंब असेल किंवा आमचं वसंतदा कुटुंब असेल, हे आम्ही कुठल्याही पक्ष राजकीय विचाराच्या पलीकडे एकत्र आलेलो आहे. आणि ह्या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनी वसंतदादांच्या विचारानं, अनिल भाऊंच्या, कदम साहेबांच्या पद्धतीनं, आर आर आबांच्या पद्धतीनं एकत्रितपणे काम करावं लागणार आहे, याची पूर्ण जाणीव आम्हाला आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना अनिल भाऊंच्या आज या पंच्याहत्तराव्या जयंतीला आश्वस्त करतो की ह्या पुढच्या काळात ह्या जिल्हा पुन्हा एकदा महाराष्ट्रातला सगळ्यात अग्रेसर जिल्हा होण्यासाठी आम्ही कुठलंही राजकीय वैयक्तिक हेतू सगळे बाजूला ठेवून कुठलाही आडवं न येऊ देता आम्ही सगळे एकत्र काम करू. जे काही भाऊंचे अजून अर्धवट राहिलेले स्वप्न होते, जे त्यांनी त्यांनी ठरवलेलं, हा कलंक आपल्या मतदारसंघात वर जो दुष्काळाचा होता तो त्यांनी काढायचा निर्णय घेतला आणि तुम्ही केला, पूर्णपणे त्यांनी तो काढला. आजही काही विषय त्यांचे शिल्लक स्वप्न शिल्लक आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे एकत्रितपणे आज तुम्ही सगळ्यांनी सुहास भैयांना त्यांच्या आमदारकीच्या खुर्चीवर बसून त्यांना आमदार केलेला आहे, आम्हाला तुम्ही खासदार केलेला आहे. आम्ही एकत्रितपणे, अमोलदादा आहे, आम्ही सगळेपणे एकत्रपणे काम करू. खूप काही बोलायची इच्छा जरी असली तरी आपण सगळ्यांनी खूप बोललेलं आहे. आज भाऊंच्या स्मृतीला आपण अभिवादन करूया, मी त्यांना आदरांजली वाहतो आणि आज तुम्ही सगळ्यांनी मला इथं बोलून हा मला आज या ठिकाणी बोलायचा मान दिला ह्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानून आपले सगळे शब्द.